श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर थंबनेल पाहून आज तुम्हाला समजलंच असेल की हा व्हिडिओ कशाबद्दल आहे. तर मी बनवलेले आहेत बटाट्याचे वेफर्स. मी हे फर्स्ट टाईम ट्राय केलं होतं. मला वाटलं नव्हतं की एवढे छान बनतील, पण छान झाले होते. अजिबात लालसर पिवळं वगैरे असे काही झाले नव्हते. पांढरे शुभ्र बटाट्याचे वेफर्स झालते. तर मी हे फर्स्ट टाईमच बनवत होते. यूट्यूबलाच रेसिपी वगैरे बघितलं होतं, कसं बनवायचं, काय किती पाण्याने धुवायचं, त्याला काय काय इन्ग्रेडियंट यूज करायचे जेणेकरून ते पांढरे राहतात. तर हे सर्व पाहून मग फायनली ठरवलं की आज आपण बनवूयात म्हणून. तर वेफर्स बनवण्यासाठी मी बटाटे 2 किलो यूज केले होते. आणि सर्वात महत्त्वाचं असतं की कशा प्रकारचे बटाटे यूज करायचे जेणेकरून त्याच्यामध्ये स्टार्च वगैरे जास्त नसलं पाहिजे. आणि जरी त्या बटाट्यांमध्ये जास्त स्टार्च असेल तर ते आपण कसं घालवायचं आणि आपले बटाटे कसे, आपले वेफर्स कसे पांढरे शुभ्र बनवायचे हे समजलं पाहिजे. बघा तुम्ही बघू शकता की किती सुंदर वेफर्स झालेले आहेत. तर मी इथे 2 किलो बटाटे घेतले होते. तर पहिले खूप मोठे मोठे बटाटे घेतले होते मी आणि ताजा बटाटा होता तो मार्केटमध्ये आलेला. तर याच्यासाठी मी पहिले ना बटाटे स्वच्छ धुले. धुतल्याच्या नंतर ना बटाटे एक एक करून साल काढून घेतली बटाट्याची आणि ज्याची साल काढली होती ना ते मी बटाटे पाण्यात टाकून ठेवले होते, कंटिन्यू पाण्यात ठेवले होते. आणि नंतर मी वेफर्स बनवायला घेतले बटाट्याचे. आणि वेफर्स पण बनवताना ना मी ते वेफर्स पाण्यातच ठेवले होते, अजिबात त्यांना पाण्याच्या बाहेर ठेवलं नव्हतं, पाण्यामध्येच टाकून ठेवलं होतं. आणि टाकून ठेवल्याच्या नंतर मी हे रात्री सर्व केलं होतं प्रोसेस. रात्रभर मी पाण्यात भिजत ठेवले होते आणि सकाळपर्यंत मी 2-3 वेळेस त्याचे पाणी चेंज केलं होतं, बदललं होतं, पाणी धुतलं होतं, का तर त्याच्यातलं सर्व स्टार्च निघून जावं म्हणून. मग नंतर सकाळी मी वेफर्स थोडेसे शिजवून घेण्यासाठी ना मी गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलं आणि त्यामध्ये मी चवीनुसार मीठ ॲड केलं आणि थोडीशी तुरटी टाकली, थोडीशीच टाकली होती जेणेकरून त्याचा पांढरा कलर यावा म्हणून. तर पाणी खळखळ उकळल्याच्या नंतर मी त्याच्यात वेफर्स ॲड केले आणि ते ॲड केल्याच्यानंतर ते थोडंसं छान असं एक हलवून घेतलं आणि हलवून घेतल्याच्या नंतर मी आणखीन ते गॅस फास्ट केला, कारण आपण ज्यावेळेस ते वेफर्स थंड पाण्यातून काढून गरम पाण्यात ॲड करतो ना, जरी ते पाणी उकळलेलं असेल ना तरी थंड वेपर्समुळे त्या थोडंसं थंड होऊन गेल्यासारखंच होतं. त्याच्यामुळे मी गॅस जरा फास्ट केला आणि थोडंसं पाणी उकळायला लागलं की मग परत मीडियमवरती गॅस केला आणि ते झाकून ठेवलं 5 मिनटासाठी. मग छान असं झाकून ठेवल्याच्या नंतर मी 5 मिनिट, बरोबर 5 मिनिटांनी बघितलं आणखीन एकदा ते शिजलं आहे की नाही. तर ते कसं चेक करायचं, तर मी एक त्याच्यातला वेपर्स घेतला आणि हाताने असं तोडून पाहिला, तोडून पाहिलं म्हणजे जर तो पेपरसारखा तुटला गेला, म्हणजे असा डायरेक्ट नाही शिजलेला पण थोडासा पेपरसारखा तुटला तर म्हणायचं की तो छान असा वाफलेला शिजलेला आहे. मग मी लगेच गॅस बंद केला आणि नंतरनी ते वेफर्स होते ना ते मी एका दुसऱ्या भांड्यात काढून घेतले. त्याच्यातलं सर्व पाणी काढण्याचा प्रयत्न केला होता मी. मग एक जाळी घेतली पहिली आणि त्या जाळीत ते म्हणजे नाही का असे काढले, कारण त्याच्यात थोडंही पाणी राहू नये म्हणून. मग ते काढल्याच्या नंतरनी मी आमच्या गॅलरीत थोडंसं ऊन येत होतं, म्हटलं मग तिथं गॅलरीतच वाळवायला टाकावे. मग मी ते वाळायला वगैरे घातले आणि वाळायला घातल्याच्या नंतर ते पटपट घालायचे होते, गरम होते म्हणून, कारण जर ते थंड झाले तर एकावर एक चिटकतात आणि मग ते सेपरेट नंतर नाही होत लवकर, म्हणजे होतच नाही लवकर सेपरेट. मग ते तळताना वगैरे मग जरा थोडंसं हे होतं, डिफिकल्ट होऊन जातं. तर मी दिवसभर वाळवायच्या नंतर रात्री ते वेफर्स एका ताटात काढले आणि दुसरे एका जाळीत काढले होते. ते जरा जास्तच मला ना असे कच्चे वाटत होते, म्हणजे वाळले नव्हते ते चांगले म्हणून. तर मग मी दुसऱ्या दिवशी आणखीन ते उन्हाला ठेवले तसेच ताटातच. मग दुसऱ्या दिवसभर उन्हात ठेवल्याच्या नंतर ते छान असे वाळले गेले होते.